तमाम बहुजनाच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरची लढाई लढणारा भीमसैनिक ब्ल्यू पॅन्थर विजय वाकोडे तमाम युवकांचे प्रेरणास्थान. दिनांक 10 डिसेंबर रोजी परभणीत संविधान प्रतिकृतीची विटंबना झाल्यानंतर त्या दिवसापासून ते पोलिसांच्या कोम्बिंग अत्याचाराविरुद्ध परखडपणे बोलणारे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावरची लढाई लढणारा आणि अंत्ययात्रेत सामील होऊन समाजाला शांततेचे आवाहन करणारा भीमसैनिक अखेर या लढाईतच त्याला वीरमरण आले. विजय वाकोडे अनेकांचे दादा तर काही जणांचे बाबा. हे चळवळीतील संघर्षमय लढा होता आणि हा संघर्ष अनेकांना प्रेरणा देणारा ठरणार आहे. विजय वाकोडे अमर रहे, विजय वाकोडे अमर रहे.
काहीतरी कोणाला करायचं आणि आमची लढाई कधीच हिंदू सोबत नाही. आम्ही कधी हिंदू धर्माच्या विरोधात सुद्धा नाही, आम्ही व्यापाऱ्याच्या विरोधात सुद्धा नाही, आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही, पण जिथं कुठं चुकत असेल त्याच्या विरोधात मात्र आम्ही आहोत. काल जे अतिरेक झाला SP साहेब, आंबेडकरी तरुणाच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी आपण जे कोम्बिंग ऑपरेशन केलं, आंबेडकरी वस्त्याला टार्गेट करण्यात आलं साहेब. आंबेडकरी वसाहतीमध्ये जाऊन घरात घुसून लहान लहान लेकरासहित, लहान मुलीसोबत, महिलेसोबत प्रचंड मारहाण करण्यात आली आहे आपल्या पोलिसांनी. सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत साहेब. प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं, रामदास आठवले येणार आहेत, सगळा महाराष्ट्र आपल्या पोलिसांनी सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत साहेब. प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं, रामदास आठवले येणार आहेत, सगळा महाराष्ट्र पेटवायचा का तुम्हाला? महाराष्ट्र पेटवू नका. आणि सगळ्या महाराष्ट्रातले नेते जर आले तर तुमची काही खैर नाही. मग बांधवांनो, आम्हाला कमजोर समजू नका. आज आमचे अनेक नेते फोन करत आहेत. रात्री प्रकाश आंबेडकर बोलले, रामदासजी बोलले. मी म्हणलं काय नाही साहेब, परभणी आम्हाला शांत करायची आहे, परंतु तुम्ही हे कोम्बिंग ऑपरेशन थांबवा. आमच्या वस्तीत जर कोणी जर SRP घुसले तर त्या SRP ला गनिमत कोणी मारणं झालं. जर आम्ही आदेश दिला तर त्याची काय खैर नाही, परंतु आम्ही गुन्हेगाराचं समर्थन करणार नाही. तुम्ही सांगा.
हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि पाहत राहा दररोज नवीन बातम्या व घडामोडी.